मीन राशीला समजून घ्या तिच्या भावनांचा अदृश्य प्रवाह. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो मीन राशीला का वाटते की ती समजली जात नाही? मीन राशीचा स्वभाव अतिशय संवेदनशील, सर्जनशील आणि कल्पनारम्य असतो. तिच्या डोक्यात चाललेली विचारांची दुनिया इतकी गहन असते की ती इतरांना दिसतही नाही. कधी कोणी प्रश्न विचारलो, काय झालं, मीन उत्तर देत नाही, कारण ती स्वतःच आपल्या भावनांमध्ये अडकलेली असते. तिला वाटतं, हे सांगितलं तर कोणी समजेल का खरंच? ती भावना नाही बोलत, ती भावना अनुभवते. मीन राशीला समजून घ्यायचं असेल तर शब्द ऐकू नका, शांततेत तिच्या डोळ्यात पहा. कधी काळी स्वतःशी गप्पा मारणारी मीन रास भावनिक परिपक्वतेचा प्रवास. मित्रांनो, मीन राशीची खरी शक्ती तिच्या एकटेपणात लपलेली असते. ती एकटी असली की स्वतःचा समजून घेते. ती कधी आरशासमोर कधी राहते उभी राहते, तर कधी स्वतःलाच प्रश्न विचारते, मी खरंच इतकी कमजोर आहे का? काळाच्या ओघात मीन व्यक्ती शिकते की स्वतःशी प्रामाणिक राहणं हीच खरी प्रगती आहे. ती इतरांना समजून घेत असताना स्वतःच्या भावना कव कवटाळते. हा प्रवास आहे भावनिक परिपक्वतेकडचा, जिथे अश्रूंचं रूपांतर सामर्थ्यात होतं. मीन राशीच्या आयुष्यात पाण्याचं महत्त्व फक्त तत्व नव्हे, तर अनुभव. पाणी हे मीन राशीचं तत्व आहे, पण हे फक्त ज्योतिषशास्त्राचं विधान नाही. मीन राशी भावनांच्या प्रवाहात जगते. जसं पाणी वाहतं तसं तिचं मन वाहतं, सतत न थांबता. ती पावसात भिजताना हसते, समुद्र पाहताना शांत होते आणि डोळ्यात अश्रू उभे राहतात तेव्हा काही न बोलता सुटून जाते. पाणी तिच्यासाठी स्वातंत्र्य आहे, आठवण आहे, समाधान आहे आणि कधीकधी विसरायचं मार्गसुद्धा. मीन राशी जेव्हा हृदय आणि कल्पना मिळून भविष्य घडवतं. मीन राशीचं हृदय खूप मोठं असतं आणि त्याहूनही मोठं असतं त्यांची कल्पनाशक्ती, विश्व जी ती जेव्हा एखाद्या स्वप्नात जगते तेव्हा ते स्वप्न ती खरं करण्यासाठी प्रयत्न करत राहते. उदाहरणार्थ, एखादा मीन व्यक्तीला रंगाचं वेड असतं. ती चित्र काढते, फक्त पण फक्त रंगीत चित्र नाही, तर तिच्या भावनांचा प्रतिबिंब असतं. ते तिचं स्वप्न असतं, दुसऱ्यांनाही ते रंग दाखवण्याचं. ती हे फक्त म्हणूनच थांबत नाही, ती करत राहते. हीच मीन राशीची ताकद आहे. भावना आणि कल्पना यांचं एकत्रित भविष्य. मीन राशीच्या प्रेमाची भाषा. मीन राशी जेव्हा प्रेम करते तेव्हा निस्वार्थपणे करते. तिला फॉर्म्युला माहीत नसतो. तिला तू माझ्या आहेस का हे विचारायचं गरज लागत नाही. ती प्रेम करत राहते, शांतपणे, गूढतेने, संपूर्णतेने. मीन राशीला काय हवं असतं? समजून घेणारा जोडीदार. मित्रांनो, भावनांना किंमत देणारी संवाद, वेळोवेळी एकटं राहण्यासाठी मोकळीक, तिच्या स्वप्नांना स्वीकारणारी दृष्टी. मित्रांनो, नजरेतून भावनांना वाचणारे लोक त्यांना हवे असतात. शेवटचा भावनिक विचार जर पाहिला तर मीन राशी ही एक अशी कविता आहे जी वाचण्यासाठी शब्दांची नाही, संवेदनाची गरज असते.
मित्रांनो, यावरून असेच समजते की जर तुम्ही मीन राशीचे आहात तर कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला कधी शेवटचं असं वाटलं का की कोणी मलाही समजत नाही? आणि जर तुमच्या आयुष्यात एखादी मीन राशीची व्यक्ती आहे तर तिला वेळ द्या. शब्द नव्हे, सांभाळ हीच भाषा मीनला समजते. मित्रांनो, जर तुमच्या मनात असे काही विचार असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा, त्यावर देखील ब्लॉग बनवण्यात येतील. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.